नमस्कार आपण पाहत आहात न्यूज मराठी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नास काळमध्ये भाजपाचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत रन फॉर युनिटी एकता दौड पार पडली या दौडमध्ये भाजपाचे पदाधिकारी कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त देशभरात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं रन फॉर युनिटी एकता दौडचे आयोजन करण्यात आलं आहे या अंतर्गत कराडमध्ये देखील भाजपाचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉ अतुल बाबा भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत रन फॉर युनिटी दौड पार पडली कराडमधील दत्त चौक येथून या एकता दौडची सुरुवात झाली या दौडमध्ये भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी कार्यकर्ते नागरिक व विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते सरदार वल्लभभाई पटेलांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीच्या निमित्तानं देशभर रन फॉर युनिटी जे आदरणीय मोदीजींनी मागच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर देशामध्ये राबवलं तो संकल्प घेऊन देशामध्ये ऐक्य राहावं आणि ऐक्यातून या देशाची प्रगती व्हावी या देशाचा विकास व्हावा देशामधल्या लोकांमध्ये सद्भावना राहावी याच्यासाठी देशभरामधल्या नागरिकांमध्ये हा एक चांगला संदेश नेण्याच्या दृष्टिकोनानं हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीनं देशभर राबवण्यात आलेला आहे सरदार वल्लभभाई पटेलांचं या देशासाठीचं योगदान हे अमूल्य असं योगदान आहे पाचशे पासष्ट प्रिन्सली स्टेट्स किंवा छोट्या छोट्या राज्यांना भारतामध्ये घेण्याचं काम हे सरदार वल्लभभाई पटेल साहेबांनी केलं आणि याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन एकत्रित हा देश पुढं नेण्याच्या बाबतीमधला संदेश सरदार वल्लभभाई पटेलांनी त्या काळामध्ये दिला होता या देशाची विशालता ही अखंडित ठेवण्यासाठी हे महत्वाचं पाऊल त्या काळामध्ये ज्यावेळेस देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला धारिष्टाने सरदार वल्लभभाई पटेल साहेबांनी टाकलं आणि आज या जयंतीच्या निमित्तानं परत एकदा हा संदेश हा लोकांपर्यंत पोचवायचा त्यांचं स्मरण करायचं आणि त्यांनी ज्या उद्देशाने आपल्याला आपलं आयुष्य जगण्याच्या बाबतीमधलं मार्गदर्शक तत्व घालून दिलेलं आहे त्या तत्वाला उजाळा द्यायचा या दृष्टीनं आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे जिल्ह्यामध्ये सगळ्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद हा ह्या रॅलीला मिळालेला आहे आणि मी आजच्या दिवसाच्या निमित्तानं सरदार साहेबांचं सा स्मरण करून त्यांच्या विचारांनी भावी पिढी कशी चालेल याच्यासाठी चा आम्ही प्रयत्नशील राहू